नमस्कार मित्रांनो, सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तसंच आमच्याही घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या घरी गौरीसुद्धा असतात, म्हणजे गणपती बाप्पांच्या बहीण. गौरी गणपतीचा सण म्हणजे काही दिवाळी पीक दसऱ्यापेक्षा कमी नसतो. गौरी तीन दिवस असतात. पहिल्या दिवशी असते ते गौरीचं आगमन. आगमनामध्ये या ठिकाणी मी पाच कलश ठेवले होते. त्या कलशांमध्ये पाच प्रकारचे धान्य ठेवले होते, जसे की मूग, धणे, तांदूळ, गहू, ज्वारी यासारखे कलश होते. आणि गौरी हातामध्ये गौराईचे मुकुट घेऊन एका एका कलशाला स्पर्श करून गौरीचं आ घरामध्ये आगमन झालेलं असतं. गौरीचा आतमध्ये प्रवेश घेतल्यानंतर तिथे गणपतीची आणि गौरीची आरती केली जाते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी या ठिकाणी सर्व आरास अगोदरच मांडून ठेवलेली होती. गौराईंना आल्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना सर्व नाश्त्यासाठी पदार्थ ठेवले जातात. जसे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, विविध प्रकारचे लाडू या ठिकाणी बनवलेत मी, शंकरपाळे, करंजी यासारखे अनेक पदार्थ या ठिकाणी बनवलेले आहेत. त्याचप्रमाणे फळं देखील आहेत, पाच प्रकारची फळं असतात. त्यानंतर धान्याच्या राशी देखील या ठिकाणी घालाव्या लागतात. या ठिकाणी मी महालक्ष्मींसाठी म्हणजेच गौरायांसाठी घागरे विकत आणले होते आणि हे घागरे अतिशय सुंदर पद्धतीने त्यांना घातल्यानंतर अतिशय अप्रतिम दिसत आहेत, अतिशय खुलून अशा दिसत आहेत महालक्ष्मी. या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या पद्धतीने आपण या साड्या घालू शकतो. कोणी गुजराती पद्धतीने नऊवारी साडी, त्याप्रमाणे नऊवारीमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार असतात. तशा प्रकारच्या देखील मी दरवर्षी साड्या घालतच असते, पण आज यावेळेस नवीन काहीतरी प्रयोग म्हणून या ठिकाणी घागरे घातलेले आहेत आणि अतिशय सुंदर अशा त्या गौराया दिसत आहेत. दुसऱ्या दिवशी गौरायांसाठी पुरणपोळी, विविध प्रकारच्या भाज्या, चटण्या, दही, ताक, खीर या प्रकारचे अनेक पदार्थ असं त्यांना जेवण केलं जातं आणि त्यानंतर कहाणी वाचन करून सवासणी देखील जेवू घातल्या जातात. संध्याकाळी सर्व सुवासनी एकत्र येऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. त्या दिवशी रात्रभर जागरण केलं जातं. ज्या महिला असतात घरामध्ये त्या जागरण करतात, देवीची आराधना करतात. तिसरा दिवस म्हणजे विसर्जनाचा असतो. या दिवशी दोरे घेतले जातात, म्हणजे तातू घेतले जातात. सोळा प्रकारचे धान्य घेऊन, वेगवेगळे पदार्थ घेऊन त्या ठिकाणी दोऱ्याला बांधून ते दोरे गळ्यामध्ये घातले जातात आणि दही भाताची शिदोरी कानोले करून त्यांना निरोप दिला जातो. निरोप देणं अतिशय जड झालेलं असतं. पंधरा दिवस या सर्व तयारीमध्ये लागलेले आहेत मला. तुम्हीसुद्धा जर गौराई बसवत असाल तर तुम्ही कशा पद्धतीने त्यांची पूजन करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मित्रांनो, तुम्ही सर्व आता इथं पाहिलंच आहे की हे सर्व तयारी करायला खूप वेळ मला लागला असेल, याचा अंदाजही तुम्ही बांधला असेल. त्यामुळे आजचा सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा लेटेस्ट ॲप एपिसोड मी काही अपलोड केला नाही, त्यासाठी क्षमस्व. नवनवीन व्हिडिओ अपडेट मिळण्यासाठी आपल्या marathi fun hub या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.